छान वाटलं का? तरतरी आली का तरतरी? पाऊस पडायला पाहिजे होता ना, थोडा पाऊस पडला असता तर मजा आली असते अजून. खरंच खूप छान वाटलं. हे बघ इकडं आता वातावरण गरम झालंय, पाऊस पडलाय. तूच तूच भाऊ तूच, Love U. खरंच सर्वांचं मनापासून आभार. अधिराज आपण हॉटेलच्या उद्घाटन समारंभासाठी आहोत आलेले, तर खरंच मी पुढील वाटचालीस अधिराज हॉटेलला मी भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते आणि असेच प्रेम तुम्ही सर्वांनी राहू द्या. एकदा जोरात बोलायचंय, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. Thank you, सर्वांचा मनापासून आभार. सावकाश घरी जा. Thank you, thank you, thank you.
एक मिनिट फक्त ताई, आपला सन्मान कन्या आहे स्नेहल भुजबळ. स्नेहल, आपलाही सन्मान केला जाणार आहे, सन्मान घेण्यासाठी या. काव्या पुणेकर, आपलाही सन्मान होते, सन्मान घेण्यासाठी या. स्नेहल या, काव्या, आपण या ठिकाणी यायचे, आपला सन्मान या ठिकाणी होणार आहे. खूप छान आणि सर्वांच्या ठिकाणी मनापासून आभार.